माझ्यासारख्या एवढ्या सामान्य कार्यकर्त्यांनी हे बोलावं की नाही माहित नाही, पण जबाबदारीपूर्वक बोलतोय. बापू, तुम्ही पण इतिहास तपासा. पंच्याऐंशीला ज्यावेळेस सुनेत्रा वहिनीचे सून म्हणून बारामतीला पाय लागले, त्यानंतरच खऱ्या अर्थानं विकास सुद्धा सुरू झाला, हे विसरता येणार नाही. आणि आज मात्र एकदा काय विचारधारेच्या बाबतीमध्ये दादांनी भूमिका बदलली. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक बोलतोय. मी आज या सासवडमध्ये बोलतोय, पौराणिक काळापासून पवित्र असलेल्या भूमीवर बोलतोय. आणि आज मी जे बोलतोय ते देशाच्या प्रत्येक कॅमेऱ्यासमोर माझ्यावर, माझ्या या आरोपावर खंडन करणाऱ्या प्रत्येक माणसाला व्यासपीठावर बोलून बोलायची तयारी ठेवतोय, म्हणून बोलतोय की या निवडणुकीत म्हणलं जातं की दादाने गद्दारी केली, दादा गद्दार आहे. मला लक्षात येत नाही. आता आमच्या सारख्याने काही कुणाला बोललं की लगेचच ह्यांची लायकी आहे का की साहेबांच्या विरोधात बोलावं? हो साहेब आजही आम्हाला दैवत आहेत, हो साहेब आजही आम्हाला आदरणीय आहेत, हो आजही आम्हाला साहेब जाणते राजे म्हणूनच आहेत. पण आज ही काय वेळ आली आहे? जाणता राजाला घर नसतं, पोर नसतं, बाळ नसतं, संबंध रयता त्याची कुटुंब असतं. पण आज मात्र त्या जाणते राजाला रयतेमध्ये आणि कुटुंबमध्ये आपल्याला निवड करावी लागती. ही वेळ येणं, ही वेळ काय आहे? कुणाचं सरकार स्थापन केलं, किती वेळ का आली, त्याला संस्कार म्हणायचे. आणि आता जे दादानी केलं ते दादानी एकट्याने नाही केलं, आमच्यासारख्या असंख्य जणांनी केलं. ते लोकशाहीचा निर्णय होता, आम्ही सगळ्यांनी केलं. ती मात्र गद्दारी. दोन हजार चौदा मध्ये जे केलं ते मात्र संस्कार आहेत. दादानी जे केलं ती मात्र गद्दारी आहे. दोन हजार सतराला गणेश चतुर्थीच्या दिवशी तारखेसहित, उद्या व्हिडिओ फुटेज म्हणला त्याच्या सहित, कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी दिल्लीला कुणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या सहित, उद्या व्हिडिओ फुटेज म्हणला त्याच्या सहित, कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी दिल्लीला कुणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या सहित ते काय होतं संस्कार. आम्ही काय केलं? गद्दार. एकोणीसला काय झालं? संस्कार. स्पष्टपणाने सांगितलं जात आहे. मी मान्य, अरे कमाल करतो मी मान्य उद्धव ठाकरे साहेबांची. एवढा हतबल झालेला तुमचा, तुमचे माजी नेते माननीय उद्धवरावजी ठाकरे साहेब एवढे हतबल झालेले कधी बघितलं? स्पष्टपणे सांगतायत शिवसेनेला आम्ही भाजपपासून बाजूला केलं, ही आमची चाल होती. आणि उद्धव साहेब हसतायत. किती हतबलताय, कुठे चाललंय राजकारण? ते केलं ते संस्कार. आणि भारतीय जनता पार्टीनी शिवसेनेच्या शिंदे साहेबांना घेऊन राज्याचं मुख्यमंत्री केलं तर भारतीय जनता पार्टी गद्दार. तुम्ही जे काय केलं ते सगळे संस्कार. आणि दादा, मी, भुजबळ साहेब, प्रफुल्लभाई तटकरे साहेब, मुश्रीफ साहेब, वळसे पाटील साहेब, किती जणांचे नावं घेऊ? अरे एवढेच नाही तर एक वेळ अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या काळातल्या त्रेपन्नला त्रेपन्न आमदाराच्या सह्यासहित भारतीय जनता पार्टीला समर्थन दिलेला कागद तुम्हाला दादा कधी दाखवतील का नाही माहित नाही, पण कधीतरी जीवनात मी एकदा दाखवणार आहे कुणाचे काय संस्कार आहेत आणि कुणाची काय गद्दारी आहे.